मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर. आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज बाबतीत दोन मोठे शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया बातमी. बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी शासनाने केले दोन मोठे शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया संदर्भात स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासनाकडून दोन मोठे शासन निर्णय निर्गमित. काय आहे शासन निर्णय? शासन निर्णयात कोणत्या बाबी स्पष्ट केल्या आहेत? शासन निर्णयाचा कर्मचाऱ्यांना फायदा आहे की तोट्याचे आहेत? शासन निर्णयाचा फायदा होणार आहे काय? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक एक, राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतन वाढ दिली जाते. ही वेतन वाढ मूळ वेतनाच्या तीन टक्के वाढ करून जवळच्या शतकामध्ये समायोजित करण्यात येते. वार्षिक वेतन वाढ ही पे लेवल नुसार किमान पाचशे रुपये ते कमाल पाच हजार पाचशे पर्यंत इतकी वाढ होते. ही वाढ पे स्केल व पे लेवल नुसार केली जाते. मागील मूळ वेतनाच्या तीन टक्के केली जाते, परंतु जवळच्या शतकामध्ये समायोजित केली जाते. वार्षिक वेतन वाढ कधी मिळणार? तर आपल्याला सध्या मिळत असलेल्या मूळ पगार आणि वेतन यापुढे नमूद करण्यात आलेली ही वाढ जुलै महिन्याच्या वार्षिक वेतन वाढ मध्ये केली जाते. या संदर्भामध्ये नमूद करण्यात आलेला चार्ट पहा. येथे दिलेल्या लिंक मध्ये सर्व प्रकारच्या लेव्हल घेऊन सर्वांचा मूळ पगार सर्व माहिती स्पष्ट केलेली आहे, ह्या लिंक मध्ये आहे. त्यानंतर शासन निर्णय क्रमांक दोन, राज्यात कार्यरत अखिल भारतीय सेवेत अधिकारी विरुद्ध लैंगिक छळाच्या तक्रारीचे चौकशीचे संनियंत्रण करण्यासाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव अध्यक्ष यांच्या अध्यक्ष यांच्या नियंत्रणाखाली समितीचे गठन करण्यात आले आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचे छळ पासून संरक्षण प्रतिबंध व मनाई निवारण अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत सचिव स्तराची स्वतंत्र समिती स्थापन करण्यासाठी देण्यात आलेल्या निर्देशनाच्या अनुषंगाने अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्याविरुद्ध प्राप्त होणाऱ्या लैंगिक छळाच्या तक्रारीचे चौकशीचे संनियंत्रण करण्यासाठी राज्य राज्य स्तरावर माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण समितीचे गठन करण्यात आले. दिनांक तेवीस नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार अखिल भारतीय सेवेतील अधिकारी विरुद्ध प्राप्त होणाऱ्या लैंगिक छळाच्या तक्रारीचे चौकशीचे संनियंत्रण करण्यासाठी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गठन करण्यात आलेल्या संनियंत्रण समितीमध्ये श्री के प्रदीपा भावसे संवर्गातील वरिष्ठ महिला अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच सदस्य म्हणून श्री अर्चना त्यागी बापोसे, श्री प्रदीपा भावसे व सहसचिव सामान्य प्रशासन विभाग हे पदसिद्ध सचिव असणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासन निर्णयाच्या लिंक दिल्या आहेत. पहिली लिंक ही वेतनवाढीच्या संदर्भातील सर्व पगाराच्या संदर्भात आहे. दुसरी ही आत्ताच्या शासन निर्णय दोनच्या संदर्भात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.